कणकवली नगरपंचायत निवडणुकीचे बिगुल वाजताच शहरातील राजकारणात चैतन्य निर्माण झाले आहे. कोण नगराध्यक्ष, कोण नगरसेवक यावर जोरदार चर्चा सुरू असतानाच आज भाजपाकडून महत्त्वाची हालचाल झाली. नगराध्यक्ष पदासाठी समीर नलावडे यांनी नामांकन दाखल केल्यानंतर प्रभाग क्रमांक 8 मध्ये नगरसेवक पदासाठी गौतम खुडकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी डॉक्टर विठ्ठल कदम, महेंद्र जाधव, प्रकाश कदम, गौतम हिंदळेकर, अजय जाधव, किरण जाधव, सुशील कदम, तुकाराम फोडेकर, कमलाकर जाधव, सुभाष कदम, मानसी कांबळे, विनायक तांबे, सुनयना कासले, अस्मिता कासले, वंदना तांबे, प्रांजल खुडकर, प्रदीप खुडकर, सायली कासले, संजना कासले, मानसी खुडकर, प्रज्ञा खुडकर, रुपेश कदम, दिलीप खुडकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवली. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर गौतम खुडकर म्हणाले,
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी आभार मानेन. या माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला ही दुसरी संधी या ठिकाणी त्यांनी दिली आणि प्रभाग क्रमांक 8मधून भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी उमेदवारी अर्ज आता दाखल केलेला आहे. समाजाचे अनेक प्रश्न आहेत. वॉर्ड क्रमांक 8चा विकास करणं हे कायमस्वरूपी आणि व्हिजन ठेवून काम करणं आणि लोकांचे प्रश्न सोडवणं आणि प्रामुख्याने आमचा जो वॉर्ड आहे तो ग्रामीण भागात येतो आणि त्या भागाचे प्रश्न सोडवण्याचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा नगरपंचायतच्या माध्यमातून आणि सन्माननीय राणेसाहेब आणि भाजप पक्षाचे सर्वच प्रमुख पदाधिकारी यांच्या माध्यमातून सोडवण्याचं काम माझ्यासारखा कार्यकर्ता निश्चितपणे करेल. कारण मी लढणारा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे लोकांचे प्रश्न आणि जनतळातले प्रश्न मला माहीत आहे आणि ते प्रश्न निश्चितपणे धोरणात्मक पद्धतीने सोडवायचं असेल तर एखाद्या कार्यकर्त्याला उमेदवारी देणं गरजेचं असतं. ते माझ्या पक्षाने मला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांचे जाहीर असा आभार मानतो.